KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हिरवं अक्षर, हिरवं अक्षर, हिरवं अक्षर, मोठ्यानं म्हणा, हिरवं अक्षर, हिरवं अक्षर, हिरवं अक्षर.
शरण पाटील यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेत स्कूल बॅगचे वाटप. मुरुम तारीख पंचवीस येथील श्री शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने दिनांक चोवीस वार बुधवारपासून शालेय विद्यार्थ्यांना उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमन शरण बसवराज पाटील यांच्या शुभ हस्ते स्कूल बॅग वाटपाचे स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. दिनांक चोवीस रोजी प्रतिभा निकेतन विद्यालयात तर दिनांक पंचवीस वार गुरुवार रोजी मुरुम येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा व जिल्हा परिषद कन्या प्रशालेत स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. शहरातील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेचे कार्यक्रम रत्नमाला मंगल कार्यालयात पार पडला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने होते. प्रमुख अतिथी म्हणून गोविंद पाटील, प्रमोद कुलकर्णी, बबन बनसोडे, श्रीकांत बेंडकाळे, महालिंग बापशेट्टी, सुलभा अंबुसे, गौस शेख, सुजित शेळके, मधुकर ममाळे, रूपचंद गायकवाड, शालेय समिती अध्यक्ष चांदपाशा गौंडी, उपाध्यक्ष राचप्पा दुर्गे, गुंडू पुराणे, सुधीर चव्हाण नांदगावकर आदींची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न झाला. यावेळी शाळेतील तीनशे दोन विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आला. या प्रसंगी शरण पाटील, विजयकुमार देशमाने, प्रमोद कुलकर्णी, विद्यार्थी अब्दुल गवंडी आदींनी मनोगत व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण ठाकूर, प्रास्ताविक मधुकर ममाळे, आभार आकाश जाधव यांनी मानला. जिल्हा परिषद कन्या प्रशालेत पार पडलेल्या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापिका मंकावती कांबळे होत्या. जिल्हा परिषद शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार केला. जिल्हा परिषद कन्या प्रशालेत एकशे ऐंशी विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आला. या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, श्री शरण पाटील मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.